Sanej Ayurvedic food supplement and medicine. धूमस्टाईल चोरांचा फसलेला डाव, सोनं समजून बेंटेक्सचे दागिने लंपास, कपाळावर हात मारत पळाले चोर. राहुरी फॅक्टरी परिसरात धूमस्टाईलच्या चोरीच्या घटनांना उधाण आले असताना सोमवारी रात्री घडलेल्या एका प्रकारानं चोरांची पुरती फजेती झाली. सोन्याचं समजून एका महिलेच्या गळ्यातील दागिने ओरबाडून पळ काढणाऱ्या चोरट्यांना नंतर कळलं की ते दागिने फक्त बेंटेक्सचे नकली होते. त्यामुळे चोरांनी अक्षरशः कपाळावर हात मारून घेतला असेल. सोमवार दिनांक सोळा रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास राहुरी फॅक्टरीतील एका महिलेला कामावरून घरी जात असताना नर्सिंग होमच्या प्रवेशद्वाराजवळ मोटरसायकलवरून आलेल्या दोन तरुणांनी धूमस्टाईलनं तिच्या गळ्यातील दागिने ओरबाडले. महिलेनं आरडाओरडा न करता संयम ठेवला, कारण ती जाणून होती की हे दागिने सोन्याचे नसून बेंटेक्सचे आहेत. घटना घडल्यानंतर ते दोन्ही तरुण मोटरसायकलवरून कोल्हारच्या दिशेनं पसार झाले. संबंधित महिलेनं घरी पोहोचताच आपल्याला घडलेली घटना कुटुंबाला सांगितली. दागिने नकली असल्यानं आर्थिक नुकसान टळले असले तरी महिलेला मानसिक धक्का बसला. बाजारात मोबाईल चोरी तसेच इतर अनेक चोऱ्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. रविवारी आठवडे बाजारात अनेक नागरिकांचे मोबाईल चोरीला गेले, परंतु आज तागायत कोणत्याही घटनेचा ठोस तपास लागलेला नाही. महिलांना रात्री शतपावलीसाठी बाहेर पडतानाही आता भीती वाटू लागली आहे. पोलिसांनी धूमस्टाईल चोऱ्यांचा तपास न लावल्यास लवकरच सामाजिक संघटना रस्त्यावर उतरणार असल्याचा इशारा स्थानिक पदाधिकाऱ्यांनी दिलाय. वाढत्या चोरींच्या घटनांकडे पोलीस प्रशासन सोयीस्कर दुर्लक्ष करत असल्याचा आरोपही त्यांनी केला. Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.